नमस्कार मंडळी, तर आज आपण या भयंकर गरमीमध्ये जराही तेलाचा वापर न करता तेही केळीच्या पानामध्ये पौष्टिक असा nashta बनवतोय. एकदा बनवला की नेहमीच बनवाल इतका चविष्ट. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतला आहे. तर सर्वात आधी आपण हा रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे मीठ छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपले मीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही घालून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही, लागेल तसं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला मी पाव वाटी पाणी यामध्ये घालतीये. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला पाव वाटी पाणी यामध्ये घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा ते पंधरा मिनिटं छान असं भिजू द्यायचं आहे. आपलं हे मिश्रण छान असं भिजतंय तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवला आहे. आता यामध्ये आपल्याला दीड ते दोन चमचे हरभऱ्याची डाळ घालायची आहे. त्यानंतर दोन चमचे शेंगदाणे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर दोन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप यात घालायचे आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कढीपत्त्याची पानं यामध्ये घालायची आणि खूप छान अशी चव येते चटणीला. त्यानंतर अर्धा लिंबू यामध्ये आपल्याला पिळून घालायचं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे काढून घेऊया.
तर इथे आपली चटणी वाटीमध्ये काढून झालेली आहे. आता यावरती एक मस्त असा एक तडका देऊन घेऊया. त्यासाठी तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहे. आता ही कडकडीत फोडणी आपल्याला चटणीवरती घालायची आहे. तर इथे आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. दहा ते पंधरा मिनिटे झालेली आहे, त्यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा मस्त असा भिजलेला आहे. आता यामध्ये आपण काही साहित्य घालून घेऊया. तर सर्वात आधी यामध्ये मी घालते बारीक चिरलेला कांदा. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर एक वाटी किसलेला गाजर यात घालायचं आहे. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या यात घालायच्या. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक पॅकेट इनो घालायचा आहे. आता हा इनो छान असा ॲक्टिव्हेट होण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी इथे मी एक चाळण घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला केळीचं पान ठेवून घ्यायचं आहे. आता तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही ताटामध्ये सुद्धा मिश्रण वाफवून घेऊ शकता. आपण आता याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल आपल्याला अगदी थोडंसंच लावायचं आहे. सगळ्या बाजूला छान असं पसरवून लावून घ्यायचंय. पानाला तेल लावून झालं की मिश्रण यामध्ये घालायचंय. त्यानंतर हे मिश्रण आपल्याला थोडंसं पसरवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने मिश्रण आपलं छान असं पसरवून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला पुन्हा केळीचं पान ठेवून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने.
आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आपण आता ही चाळण यावर ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे आठ ते नऊ मिनिटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आठ ते नऊ मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. त्यानंतर ही पानंही काढून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला सुरीचं टोक घालून बघायचं आहे. हे बघा, आपल्या सुरीच्या टोकाला कुठेही मिश्रण लागलेलं नाहीये, म्हणजे आपला हा nashta छान असा वाफवून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हा nashta थंड करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा nashta पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण आता याच्या वड्या कट करून घेऊया. तर इथे आपल्या नाश्त्याच्या वड्या कट करून झालेल्या आहेत. आपण आता ह्या काढून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय वडी मस्त आलेली आहे. आतमधनं सुद्धा तुम्ही बघू शकताय छान अशी जाळी आलेली आहे. हे बघा, आपण आता सगळ्या वड्या ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे आपल्या सगळ्या वड्या छान अशा काढून झालेल्या आहेत. आज आपण एक थेंबही तेलाचा वापर न करता ह्या वड्या बनवलेल्या आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, ह्या पदार्थाला काय नाव द्यायचं हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.